देशाटनासाठी निघाले. देश फिरून ते शेवटी मंगळवेढ्यातून अक्कलकोटमध्ये दाखल झाले. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे स्वामींनी शेगावचे श्री गजानन महाराज आणि शिर्डीचे श्री साई महाराज यांना दीक्षा दिली असं सांगितलं जातं. नंतर स्वामी पंढरपूर, मोहोळ असं भ्रमण करीत सोलापूरला आले आणि त्यानंतर मंगळवेढ्यामध्ये स्वामींनी काही काळ वास्तव्य केले आणि नंतर तिथल्या भक्तांना विविध स्तरावरती मार्गदर्शन केलं. भेटेल त्याला आपल्या लीलेने आगळ्या वेगळ्या पद्धतींनी दुःखमुक्त करून कार्यरत केलं. श्री सद्गुरू रामानंद बिडकर महाराज यांना सुद्धा त्यांनी दीक्षा दिली असं सांगितलं जातं. पुढे 1856 मध्ये स्वामी महाराजांनी अक्कलकोटमध्ये प्रवेश केला आणि तिथल्या त्यांच्या वास्तव्यात अक्कलकोट हे तीर्थक्षेत्र झालं आणि याच ठिकाणी त्यांनी अनेकांना मार्गदर्शन सुद्धा केलं. यानंतर या कार्यक्रमामधलं एक विशेष गीत सादर करीत आहोत, स्वामी सेवा जाणे. आणि या गीताची खास बाब म्हणजे या गीताला आदरणीय श्री वैभव साने सर यांनी स्वतः चाल दिलेली आहे. त्यांच्या स्वतःच्या चालीतलं हे
उजेड वारा तूच मिसळसी सर्व पसारा, आभाळच मग ये आकारा, तुझ्या घटांच्या उतरंडीला नसे अंत नापा.
सौभाग्य सुंदरू रे भ्रमरा, सौभाग्य सुंदरू रे भ्रमरा, बाप रखुमा देवी वरू रे भ्रमरा भ्रमरा, रुणु झुनु रुणु झुनु रे भ्रमरा, सांडी तू अवगुणु रे भ्रमरा.
नामाचे स्मरण, नामाचे स्मरण, भजनी प्रेम जाण, नामाचे स्मरण, भजनी प्रेम जाण, आवडे हे पूर्ण स्वामी पायी, स्वामी पायी, स्वामी सेवा जाण, केली एक निष्ठा, स्वामी सेवा निष्ठा. आनंद.